हे बघा दिवेआगरला हे इथे आम्ही बागेतील घर नावाचा homestay आहे तिथे थांबलोय. आणि हे बघा आतमध्ये आल्यावर प्रशस्त अशी पार्किंगची जागा आहे.
आम्ही जाणार
बघा रूम बघून घेऊयात, आम्ही आणतो.
प्ले.
इथे खाट आहे ठेवलेली छानपैकी, झोपाळे आहेत, जिने आहेत आणि ह्या आहेत रूम्स. हे बघा रूम्स दाखवतो.
तुम्हाला तीन रूम हवे ना?
हो, अरे वा, बाथरूम पण छान आहे. आणि गरम पाणी वगैरे कसं असणार?
गरम पाणी सकाळी तुम्हाला रूममध्ये मिळेल.
सकाळी रूम मध्ये? अच्छा, बाहेरून आणून देणार.
नाही नाही, सकाळी रूममध्ये मिळेल.
अच्छा, रूम मध्येच येईल.
होय होय, रूममध्ये.
Okay okay.
हो, सोलर आहे.
अच्छा,
तोच हे सोलर.
कशी बोलायचं? माझीच नाही बोलायचं. तुला सरू दीदीच आवडते ना? थांब. मग सरू दीदी बोल, नाही बोलत कट.
आता तो बोलला ना नको येऊ म्हणून.
नाही पाहिजे. बाबा, त्यांनी पहिलं टुपलेस टाकलं. मग कशाला खेळता उलट?
घरात सगळ्या मुलांना जमा करीन. पटलं नाही ना, चल तू निघ, निघ, तू निघ.
अगं, ग्रीन पान कुठं गेलं?
कळलं ना विनोद? एक असं दोघांना दोस्त जात होते, हा, आणि तिथे पोहण्याचा तलाव होता आणि ते तिथे एक बोर्ड होता की ह्या ठिकाणी जो अं, बुडत असेल त्याला वाचवलं तर शंभर रुपये बक्षीस. हा.
तितली उडी उड़ ना सकी, बस में चढ़ी, सीट ना मिली, सीट ना मिली तो रोने लगी, सीट ना मिली तो रोने लगी. ड्राइवर ने कहा आजा मेरे पास, ड्राइवर ने कहा आजा.
ही त्यांची बाग आहे, ही त्यांची वाडी आहे बघा इथे छान बनवली आहे त्यांनी.
मोठी आहे, सगळीकडे ठिबक सिंचन वगैरे लावलेलं आहे. नक्की या इथे, छान आहेत. मालक पण छान काळजी घेतात, हवं नको ते बघतात. त्यांचे मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओ दाखवतो. वाव, तर या नक्की बागेतील घरमध्ये. तर दिवेआगारला वगैरे आलात तर नक्की बागेतील घरला प्रेफरन्स द्या. नंबर आणि लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. Bye bye.